दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी लोकसभेसाठी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. हा अर्ज दाखल केल्याच्या नंतर मी माझ्या व्यक्तिगत कामासाठी माझ्या गाव कानखेडा खुर्द या ठिकाणी गेलो होतो आणि मी बलसोंड या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयाच्या नजीक राहतो. या ठिकाणी काही सामाजिक आणि राजकीय कंटकांनी माझ्यावर अत्यंत भ्याड स्वरूपाचा हल्ला केला. त्या हल्ल्यासंदर्भात सविस्तर माझा जबाब देऊन FIRसुद्धा हिंगोली ग्रामीण पोलिसांनी नोंदवलेला आहे. त्यामध्ये मी माझ्या संदर्भात जी काही घटना घडली ती सविस्तर अधोरेखित केलेली आहे. मला माझं ऑपरेशनसुद्धा झालेलं आहे आणि जे काही माझ्यावर वार झालेली आहे याचीसुद्धा मी नमूद त्यामध्ये सर्व बाबी केलेली आहे. परंतु एकंदरीतच या संपूर्ण प्रकारामध्ये ज्या लोकांनी माझ्यावर राजकीय आणि सामाजिक कंटकांनी सामाजिक दृष्टिकोनातून मी काम करत असताना हल्ला केला, यामधून केवळ हिंगोली जिल्ह्यातील लोकांचं प्रचंड प्रेम आणि माझे आपल्या प्रेमापोटीच मी वाचलेला आहो. या हल्ल्यातून माझा वाचण्याची सुतमात्राही शक्यता नव्हती. अशा परिस्थितीमध्ये आपलं प्रेम मला मिळालं. आपण माझी काळजी करत आहात म्हणून आज रोजी मी आपणास व्हिडिओ देत आहे. यापूर्वी राशन घोटाळा असेल, बॅरेजचं काम असेल, गोंड खनिजाचं काम असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण कामं केलेली आहेत आणि यामधून समाजाचं भलं करण्याचा आपण उद्देश जोपासलेला आहे. अशा परिस्थितीत यांनी जरी माझ्यावर हल्ला केला असेल तरी भविष्यातही माझं काम तीळ मात्राही कमी होणार नाही. उलट याहीपेक्षा जास्त ताकदीने मी हे काम करेल. अत्यंत सावध सूचक पद्धतीने यानंतरचा पाऊल उचलेल. यासाठी मला आपल्या आशीर्वादाची नितांत गरज आहे. लोकसभेसाठी मी उमेदवारी अर्ज जरी भरला तरी मी आपल्यापर्यंत आता येऊ शकत नाही, कारण मला प्रचंड विकनेस आणि झालेली मारहाण अत्यंत गंभीर स्वरूपाची असल्याकारणाने मी आपल्यापर्यंत येऊ शकत नाही. परंतु आपलं प्रेम आणि आपली काळजी याकरता मी हा आज व्हिडिओ दवाखान्यामधून देत आहे. लवकरच यामधील ज्या लोकांनी हल्ला केला आणि ज्या लोकांनी मला मारहाण केली, ज्या राजकीय किंवा सामाजिक कामातून ही मारहाण झाली, त्याचासुद्धा हिंगोली पोलीस तातडीने शोध लावतील अशी मला पूर्णतः शाश्वती आहे. येणाऱ्या दिवसामध्ये यामध्ये असा प्रकार इतर कोणत्याही सामाजिक किंवा राजकीय काम करणाऱ्या व्यक्तीवर होऊ नये म्हणून माझ्यावर जो काही हल्ला करण्यात आलेला आहे या हल्लाखोरांना तातडीने पकडून त्याला शासन व्हावं अशी माझी मनोकामना आहे, इच्छा आहे. एवढं महत्त्वाचं बोलतो. आपण आपल्याबद्दल, माझ्याबद्दल दाखवलेल्या जिव्हाळ्याबद्दल मी आपला सदैव ऋणी आहे. धन्यवाद.